गावात सोन्याची खान, गावकरी काय म्हणतात? चंद्रपूर जिल्ह्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोन्याचे साठे असल्याचं सांगताच राज्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. सिंदेवाही तालुक्यातील मिनघरी परिसरात हे साठे असल्याचं स्पष्ट झालं असून या भागात दोन हजार सतरा साली सर्वे करण्यात आला होता. मिनघरी ते नवरगाव मार्गावर असलेल्या पांढऱ्या दगडाच्या परिसरात हा सर्वे करण्यात आला होता. आपल्या गावात सोन्याची खान असल्याचे कळताच गावकऱ्यांचा आनंदाला पारावर उरला नाही. याबाबत काय म्हणतात गावकरी?
दोन हजार सतरामध्ये या मिनघरी परिसरात आणि नाचनभट्टी परिसर, उंबरवाही परिसर या नवरगावच्या परिसरात काही टेकडी भागात अ, भूगर्भ वैज्ञानिकांनी संशोधन केलं होतं, कारण या परिसरात तांब्याचा अंश असण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे शासनातर्फे येथे भूगर्भ वैज्ञानिकांनी इथला ज्या भागातला शॅम्पल नेला होता, त्या शॅम्पल नेऊन त्यांनी संशोधन केलं. त्यावेळेस दोन हजार सतरामध्ये करण्यात आलं. त्यांनी एक दीड वर्ष इथं कॅम्प लावून त्यांनी इथल्या भूगर्भातील काही अवशेष नेलेले होते.
अ, सर, मी मुरलीधर काशीनाथ मडावी, अ, मिनघरी या गावातील एक रहिवासी आहे, शेतकरी आहे. अ, या ठिकाणी दोन हजार सतरापासून ते चार ते पाच वर्षापर्यंत एक शासनाकडून काहीतरी भूगर्भ भूगर्भामधून काढण्यासाठी आमच्या गावाच्या ज्या टेकड्या आहे, अ, एक दोन किलोमीटरच्या अ, लाईनमध्ये अशा दोन दोनशे फुटावरती एक एक टेकडी आहे आणि त्या टेकडीच्या भूगर्भामध्ये काहीतरी अ, सोनं किंवा तांबा अशा पद्धतीचा एक संशोधन या ठिकाणी करण्यात आला. अ, त्याच्या वृत्तपत्रामध्ये आपण बातम्या पण ऐकल्या आणि त्या बातमीनुसार या ठिकाणी दोन हजार सतरापासून ज्या मशीन आणल्या होत्या आणि त्यांच्या माध्यमातून भू गर्भामधून काहीतरी काढलं जात होतं, त्याबद्दल अ, मिनघरीवासियामध्ये एक कुतूहलाचा विषय अ, बनलेला होता की जेणेकरून आपण अ, एक दोन तोडे सोना पाहिला स्वतःचा, इथं तर खाण आहे आणि खाण अशी अ, खाण असल्याची बातमी जेव्हा मिनघरीला मिळाली तेव्हा अ, गावामध्ये एकच अ, कुतूहलाचा विषय बनला की भविष्यामध्ये जर या खाणीचं उत्खनन झालं आणि या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या अ, सुरू होतील आणि गावकरी गावकऱ्यांना रोजगार मिळेल. त्यामुळे गाव अ, खूपच अ, आणि लवकरात लवकर संशोधन होऊन या ठिकाणी कंपनी अ, कंपनी जर उभारली तर गावकऱ्यांमध्ये रोजगाराची एक चिंता मिटून जाणार. अ, त्यामुळे गावामध्ये एक अ, अ, आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे आणि कुतूहलाचा विषय, अ, सोन्याची खाण अ, आहे ते त्याच्याविषयी अ, कुतूहलाचा विषयच बनलेला आहे.